मला आले आले एक जण दापारला तर मी म्हणलं पंगत बसली की मला एकदा भोंगा चालला ठोंगात घेऊन. मी म्हणलं मी बाबा बाबा असू ना तर बाई असू, कीर्तनाच्या टायमाला बघू, जीव द्या आम्हाला आता. आणि बघा हे आता कशी बसले तिथं, हे लांब लांब बसलेले साहेब, ही माणसं लय आवडत येत आपल्याला. हे आपले परीक्षक आहेत, हे बसल्या बसले तिथंच म्हणत असते. रात्री काय इतका बाबाला मेळ जुळला नाही. आणि पोट एवढणारे असतील मग तर तिले गडी भारी असतील, ते म्हणत असतील कुठं झालं काय की बरं सांगितलं त्याच्या मानाने. माणसाने कीर्तनाला पुढं आलं पाहिजे. किती मोठा मांडव घातलाय, लाखो फूटचा मांडव होईल. हो, किती कर महाराज व्यवस्था केली गावकऱ्यांनी. हे कोणी आहे, हे काही ते कोणी आहेत, हे तर काय कमी जागा होय, हे तर काय ऊसाचं बिणं लावायचं वे आता. पण माणसाला काय होतं, महाराष्ट्रात मी रोज कीर्तन करतो, कीर्तनाला पुढे या म्हणजे पोटातच गोळी उठत यांच्या, कुठे जरी गेलं तर तसलंच आहे. हो, पुढे सर, मग पुढं बसलं पाहिजे. पुढं बसल्याने काय होतं, एनर्जी वाढते. विठ्ठला हो, चार आश्रम आहेत. हो, चार आश्रम आहेत, चार. नंबर पहिला ब्रह्मचारी आश्रम बर का. नंबर दुसरा गृहस्थाश्रम, नंबर तिसरा वानप्रस्थाश्रम, नंबर चौथा संन्यासी आश्रम. चार आश्रम आहेत. ब्रह्मचारी आश्रम. हो, काही काही माणसं ब्रह्मचारी असतात. आपल्या इकडं नाही, पण बीड जिल्ह्यात तुम्ही जा. बीड जिल्ह्यात गेल्यानंतर परंपराची परंपरा ब्रह्मचार्याची आहेत. गड मठ सर्व बीड जिल्ह्यामध्ये परंपरा ब्रह्मचारी माणसं. हो, नंबर एक चे ब्रह्मचारी जर कोण जर असतील तर हनुमंतराया. नंबर एक ब्रह्मचारी हनुमंतराया. हो बर का. हनुमंतरायाची काय शक्ती होती. हनुमंतराया लंकेत गेले सीताशुद्धी करण्याकरता. महाराज त्याचं वर्णन करतात, केली सीताशुद्धी मूळ रामायण आदी. सीताशुद्धी करण्याकरता लंकेत गेले. लंकेत गेल्यानंतर पहिला जे हरी हनुमंतरायाने जर घातला असेल कुणाला, राम काका, तुम्हाला नाही.
पहिला जय हरी कुणाला घातला असेल तर रावणाला घातला. जय हरी रावण बापू. काय बोललो मी? हो, मोठ्या माणसाला बोलताना विशेष लावून बोलावं लागतं. जय हरी रावण बापू. हो, ते म्हणला जय हरी. काय काय कमिंडीवाली माणसं जी असते ते त्वऱ्यात बोलत असते. अरे माकडा, रावण म्हणतो. रावण काय साधा गडी होता का काय जाऊ मुकुंद महाराज? रावणाला ऐंशी हजार बायका होत्या. आता ह्या तरुण पोरांनी नुसतं ऐकून ठेवायचं. एक लाख पोरं होते आणि सव्वा लाख नातू होत. हो साहेब, मी तर म्हणतो खरा रावण आता पाहिजे होता. घरच्या मतदानावर निवडून गडी आला असता. त्या आताची पुढारी हात पसरत येतात का? काही गरजच पडली नसती घरच्या मतदानावर. हो, इतकी ताकद मी जरती होती त्याच्यापाशी. रावणाने महाराज जय हरी घातला म्हणजे म्हणजे बोल म्हणलं काय काम आहे ती. हा कुंभ हो रावण बोलतो हनुमंतरायाला, हे माकडा सांग म्हणजे तुझं मरण कशात येते. हनुमंतराया बुद्धिमत्तम वरिष्ठ माहीत. हनुमंतरायाने सांगितलं माझं मरण आहे ना माझ्या शिफ्टीत आहे. माझ्या शिफ्टीला चिंध्या गुंडाळल्या आणि त्याच्यावर राखेल टाकलं आणि ती पिटून दिलं. मी रोज म्हणले मी काळजीच नाही. मोदी साहेबांनी, पंतप्रधान आपले देशाचे मोदी साहेब यांनी दोन हजार एकोणीस पासून चांगला उपकार केला. राखेल बंद झालं, चांगला उपकार केला. राखेल का बंद झालं? त्या बाया ओतून घेत होत्या म्हणून बंद झालं, त्यामुळे बंद झालं, राखेल बंद झालं. पण आता शंभर रुपयात गॅस आला. शंभर रुपयात गॅस, गॅस शंभर रुपयात, <laughs> पण टाकी नऊशेला. सांगितलं म्हणजे माझ्या शिफ्टीला चिंध्या गुंडाळा आणि पेटून द्या की मी मेलोच. आजच्या लंकेचे वस्त्र आणले तरी हनुमंतरायाची शिफ्टी इतकी राहायची. होय म्हणले अशोक वाटिकेमध्ये आई साहेब, सीता आई साहेब त्यांचं वस्त्र आणा म्हणलं की हनुमंतरायाने शिफ्टी आखडली आणि दिली पिटून. काय बघता माझ्याकडे महाराज, एका मिनिटात एका मिनिटात लंकेचा खकाणा केला महाराजांनी. झाली लंका धन्य धन्य लंका.